नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, महिलांसाठी खुशखबर. आता प्रधानमंत्री मातृवंदना योजनेअंतर्गत तुम्हाला मिळणार आहेत 11,000 रुपये. पण यासाठी पात्रता कोणती, तसेच अर्ज कुठे करायचा आणि कोणते कागदपत्रे लागणार आहेत, याविषयी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. यापूर्वी तुम्ही या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा. मातृत्व वंदना 2.0 या योजनेचा मुख्य उद्देश गर्भवती महिला आणि नवजात बालकांचे आरोग्य सुधारणे, बालमृत्यू आणि मातामृत्यूचे प्रमाण कमी करणे हा आहे. बऱ्याचदा आर्थिक परिस्थितीमुळे महिलांना गरोदरपणातही शारीरिक कामे करावी लागतात. त्याचा आणि त्यांच्या बाळांच्या आरोग्यावर याचा विपरीत परिणाम होतो. यावर उपाय म्हणून सरकारने ही मदत घोषित केलेली आहे. या योजनेमध्ये प्रधानमंत्री मातृत्व वंदना 2.0 काही महत्त्वाचे बदल करण्यात आलेले आहेत, जेणेकरून जास्तीत जास्त महिलांना याचा उपयोग घेता येईल. पहिल्या अपत्यासाठी 5,000 दोन हप्त्यामध्ये मिळतील, तसेच दुसऱ्या अपत्यासाठी 6,000 रुपये तुम्हाला या योजनेअंतर्गत मिळतात आणि ती जर मुलगी असेल तर ते एकाच हप्त्यामध्ये मिळून जातात. या योजनेसाठी पात्रता पुढीलप्रमाणे आहे. महिलेचं वार्षिक उत्पन्न हे 8 लाखापेक्षा कमी असले पाहिजे. महिलेचं वय 18 ते 55 वर्षाच्या दरम्यान असलं पाहिजे. तसेच ती खालीलपैकी कोणत्याही एका सामाजिक घटकाचा घटक असली पाहिजे. अनुसूचित जाती आणि जमातीमधील महिला, 40%पेक्षा जास्त अपंगत्व असलेली दिव्यांग महिला, BPL शिधाधारक असलेली महिला, ई श्रम कार्ड असलेली महिला, मनरेगा जॉब कार्ड असलेली महिला, PM किसान सन्मान निधी असलेली महिला, गर्भवती आणि स्तनपान करणाऱ्या अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर्स. तुम्हाला एक ओळखपत्राचा पुरावा द्यायचा आहे. आवश्यक असलेली कागदपत्रे याप्रमाणे आहेत. आधार कार्ड, शेवटच्या मासिक पाळीची तारीख, पूर्ण भरलेला माता आणि बाल संरक्षण कार्ड, बँकचं पासबुक, बाळाचा जन्म नोंदणी प्रमाणपत्र, बाळाच्या लसीकरण नोंदी केलेले पानाची प्रत आणि तुमच्या कुटुंबामधील कोणत्याही एका सदस्याचा मोबाईल नंबर किंवा स्वतःचा मोबाईल नंबरसुद्धा इथे चालेल. आता आपण या योजनेसाठी अर्ज कसा करायचा ते पाहूया. तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने याचा अर्ज करू शकता. तसेच ऑनलाईन अर्ज करण्यासाठी महिला आणि बालविकास मंत्रालयाच्या वेबसाईटवर जाऊन अर्ज डाउनलोड करून तुम्ही सिटीजन लॉग इनमध्ये जाऊन फॉर्म भरू शकता. तसेच ऑफलाईन अर्ज करण्यासाठी डाउनलोड केलेला अर्ज आणि हमीपत्र आवश्यक कागदपत्रेनुसार तुमच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात किंवा आशा स्वयंसेविकेकडे जमा करू शकता. या योजनेसाठी अर्ज वहीत अशा कालावधीमध्ये करणे आवश्यक आहे. माझ्या लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, ज्यामुळे तुम्हाला असेच विविध प्रकारचे व्हिडिओ पाहायला मिळतील. जय जवान, जय किसान.